<laughs> झाड आहे आणि हा असे नाटकं करत असतो. बघा ना कसे नाटकं करतो, कसे नाटकं करतो बाळ. का मम्मीला जा माझी कट्टी कट्टी आहे हा कट्टी. तुम्हाला मारतो ना कट्टी, मला बोलायचं नाही. तू माझी कट्टी जाय जाय माझी कट्टी तुझी. तू नको येऊ जाय. मारतो तो सारखं सारखं. बघा कशी मारतो. गालामध्ये दिली एक ठेवून त्यांनी माझ्या. तर तो सारखं नाही मारित असा, अचानकच मारली त्याला. काय झालं काय माहिती. असलो तर आम्ही तर उन्हामध्ये आता खूप छान वाटत आहे. हे पॅन्ट घाल. आणि ऊन जास्त थंडी आहे गावाकडं खूप. आता सकाळचे किती वाजले तर सकाळचे 9:30 वाजले तर. उठूच पॅन्ट घाल.
9:30 वाजले.
9:30 वाजले तर आणि थंडी पण वाजायलेली आहे जास्त. तर आता मी बाहेर आले, आता स्वयंपाक हे झालाय माझा, आता स्वयंपाक करून घेतलाय. आता मला ना बाहेरचं आता हे अंगणातलं झाडून घेते, कारण का अंगणामध्ये सगळी सावली पडते ना झाडाची, तर त्याच्यामुळे झाडता येत, झाडायला थंडी खूप वाजते. तर आता अंगणामध्ये सगळं ऊन पडले, तर आता मी हे झाडून घेते, कारण का आता खूप उशीर व्हायलेला आहे झाडायला मला. घरातलं आतमधलं झाडून घेतलेलं आहे, तर आता बाहेरचं राहिलेलं आहे, तर आता मी बाहेरचं झाडून घेते, कारण का आता अंगणातलं पण उकरलेलं आहे सगळं. आणि ही बोरं गोळा करून घेते मी आधी, कारण का आता हे बोर जास्त गोड लागते. ते बघा तुम्ही बघा, मी ह्याच्या आधी 2 टोपले बोरं गोळा करून ठेवलेत बोरीचे, पण आता बोरीचा झाडा सगळा झालाय, तर त्याच्यामुळं आता बोरीला बोरे नाहीत. हा पाणी ठेव ना चुलीवर. आणि इकडे गावाकडे जास्त थंडी आहे, कारण का इथं गावामध्ये नदी गेलेली आहे, तर नदीमुळे जास्तच, नदी असल्यामुळे गावात थंडी जास्त आहे इकडे. हो. आणि हा बघा ना इथं कसा बसलेला आहे. तुला थंडी वाजते का? ए हे बघ इकडे बघ ना, हे बघ इकडे बघ. तर सकाळची घरातली कामं झालीत सगळी माझी, आता बाहेरची कामे राहिलेली आहेत, तर आता मी बाहेरची कामं करून घेते पटपट, कारण का आणि पूर्ण आता थंडी थंडी म्हणून सगळं दिवस असाच निघून जातो आणि दिवसभर हे काम घरातलं सरत नाही मला. तर आधी मला पटकन हे झाडून झोडून घेते आणि सडा मारून घेते. तर बस आता एवढीच बोरे निघाली त्याची झाडाची, एवढीच बोरे आहेत, खूप मोठे मोठे आहेत आणि हे बोरं गोड पण लागतात जास्त. तर हे रस्ता असा गावातला जातो इकडे. तर हा आमच्या दाराकडून ही रस्ता गेलेला आहे, शेतामध्ये जातो हा रस्ता. तर इथे खूप मोठं पेरूचं झाड आहे, पण ह्या पेरूच्या झाडाला पेरू नाहीत आले सध्या. आणि ते एक नारळाचं झाड आहे, छान आहे.
चला, सगळा कचरा भरून घेतलाय आता. तर यांना मी आता खायला पण टाकले. आता हे वाडे खात आहेत. आणि एवढं सगळं काम करून आता मला पण भूक लागली. तर मी आता आंघोळ करते आधी आणि मग जेवण करते. चल बाळा, आंघोळ करायला. नाही का? नको नको, चल पडशील, चल मी चालले घरी, चल. तर आमचा हा व्हिडिओ, माझं हे डेली रुटीनचं रोजचं काम असतं हे सकाळपासून. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये करून सांगा. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.